नमस्कार मित्रांनो, कसं आहे तुम्ही? तर हे बघा, माझ्या पप्पांनी आज हे न्यू आणून दिलं आहे. हे बघा, हे खूप छान आहे. असे हिचे रंग पण खूप मस्त आहे आणि मला हे खूप आवडते. तर हे बघा, माझी बहीणचा इथं आहे. हे बघा, असं आहे माझी बहीणचा. तर आता मी शाळेतून आली आहे आणि आता मला हे सगळं हे सगळं स्वच्छ साफ करवायचं आहे. मला हे टास्क भेटला आहे. तर चला हे सगळं साफ करूया. सगळ्यांनी हे असं वालं तर खरेदी केलं आहे, पण कोणाकडे असं आहे का? ज्यांच्याकडे आहे कमेंटमध्ये सांगा. तर चला गाईज, आता आपले काम करूया. आणि आता माझ्याकडे एक जुगार आहे, हे सगळं ठेवायचं. तर आम्ही याला याच्यात टाकू. तर मित्रांनो, आता मी हे सगळं साफ केलं आहे. तर चला या, आता माझी आईने एक काम दिलं आहे मला. हे बघा, इथे कपडे किती सारे आहे आणि ते सगळ्यांना सुकवायला बाहेर करायचंय. तर चला आम्ही इथं जायचं आहे. हे बघा, आता मी दमली आहे आणि आता मला करायचं आहे. चेंज काय नाही केलं? चेंज कशाला नाही केलं? जाऊन जा, चेंज करून ये जा. तर मित्रांनो, आता माझी आता माझी सटकली. तर मित्रांनो, हे बघा, माझं राहिला.
वही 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 बहुत सारा काम करवाते हैं इससे।
हे पण झोपून उठली आहे. हे पण झोपून उठली आहे आणि आता आपण जाणार आहे बाहेर आपल्या ट्युशनला.
ट्यूशन द्यायला
तर गाईज, आता मी चेंज केलं आहे आणि माझी आई पण चेंज केलं आहे आणि हिनी पण याने पण चेंज केलं आहे.
आणि मी
आणि तर मित्रांनो बघा, आता मी रेडी झाली आणि हे बघा, हे माझं राज्यचिन्ह आहे जे मी आताच काढले आहे. आणि आता आम्ही आपला न्यू हेडफोन घालणार आणि जाणार आपल्या ट्युशनला बघायला. तर गाईज, चला माझी बहीणला दाखवूया.
हे बघा, ही माझी बहीण पाणी भरती. पाणी देखा, पाणी पाणी भरती. रिद्धी सिद्धी रिद्धी होती. गाईस, तुम्हाला माहित आहे का, हे खूप सॉफ्ट आहे. हे बघा, बनीचे इयर्स आहे आणि जेव्हा आम्ही ते दाबणार हे वर जाणार आणि आता सोडणार हे खाली येणार. हे ना आता ट्रेंडिंगमध्ये चाललं आहे आणि हे खूप सॉफ्ट आहे. हे बघा, खूप सॉफ्ट आहे इथं फर बघा, मला खूप आवडते हे.
One hour later.
अरे कहाँ जा रही हो? यश होई यो यो यश होई यो यो.
किधर गई रे?
तर मित्रांनो, आता मी चालले माझा अभ्यास करायला. Marble formation. Marble is formed by the metamorphosis. तर गाईज, आता आईने मला हे दिलंय प्रोटीन, हेल्दी प्रोटीन. हे बघा हे, आणि मला हे थोडासाही नाही आवडतं.
आवडते नाही.
तर गाईज, चला आता व्हिडिओचा एंड करूया. आणि जरी तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडतात तर प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर गाईज, मिळूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. त्यापर्यंत बाय बाय.